नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर्मन भाषा शिकण्याची आवड असणाऱ्या व सध्या नियुक्तीच्या जिल्ह्यात जर्मन भाषा श- शिकवण्याचे शालेय शिक्षण विभागामार्फत आयोजित वर्ग घेण्यास इच्छुक असणाऱ्या शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नियमित शिक्षकांसाठी या ठिकाणी जर्मन भाषा शिकण्यासाठी एक नवीन सुवर्णसंधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण, महाराष्ट्र शासन आणि बाडेन बुटेनबर्ग राज्य जर्मनी यांच्या दरम्यान आपला साधारणतः पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक सामंजस्य करार सामंजस्य करार झाला होता आणि त्यानुसार शालेय आणि शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्या अन्वये महाराष्ट्रात कुशल आणि अकुशल मनुष्यबळ या ठिकाणी बाडेन बुटेनबर्ग राज्य जर्मनी येथे पुरवण्यात ये- येणार आहे आणि या जर्मनी येथे पुरवण्यात येणाऱ्या मनुष्यबळाचा ला जर्मन भाषा शिकवण्यासाठी या ठिकाणी ग्योथे इन्स्टिट्यूट मॅक्स म्युलर भवन पुणे यांच्याकडून ठराविक कालावधीनंतर घेतली जाणारी ए वन ए टू या स्तरनिहाय परीक्षा उत्तीर्ण होणे यासाठी अपेक्षित आहे. आणि या सदर विविध परी परीक्षांसाठी प्रशिक्षण वर्ग आपल्या जिल्ह्यात सुरू करणं प्रस्तावित आहे आणि या वर्गांना प्रशिक्षण देण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात जर्मन भाषेचे प्रशिक्षक या ठिकाणी तयार करणे आवश्यक आहे आणि यासाठी हा जो फॉर्म आहे तो या ठिकाणी भरायचा आहे. आता इच्छुक शिक्षकांनी काय करायचं, तर आपलं स्वतःचं प्रशिक्षण अगोदर तर यांना पूर्ण करायचं आहे आणि पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी चार विकल्प देण्यात आले आणि प्रत्येक ऑनलाईन प्रशिक्षण वर्गासाठी सोळा ते पंचवीस शिक्षकांची एक बॅच असणार आहे आणि प्रत्येक बॅचसाठी चार ते पाच आठवड्याचे एकदा ऑफलाईन तासिका या ठिकाणी आयोजित केल्या जातील आणि त्यांचं यानुसार शंका निरसन असेल किंवा समुपदेशन असेल ते केले जाणार. A one A two B one B two या चार प्रमाणपत्र परीक्षा नऊ ते दहा महिन्यामध्ये या ठिकाणी पूर्ण करायच्या आणि याच्यामध्ये साधारणतः आपल्याला नव्वद टक्के उपस्थिती असणं आवश्यक आहे आणि प्रत्येक प प्रमाणपत्रासाठी ते आणि प्रत्येक जिल्ह्यात अशी किमान एक बॅच या ठिकाणी बनवण्यात येणार आहे आणि हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या प्रशिक्षित शिक्षकांद्वारे आयोजित केले जाणारे प्रशिक्षण वर्ग खालील नियमांना अनुसरून आयोजन होतील. या ठिकाणी सदर जे वर्ग असणार आहे ते चाळीस प्रशिक्षणार्थी क्षमतेचा असेल आणि ज्यात जर्मनी येथे रोजगारासाठी उपरोक्त जे वरती आपण शासन निर्णय पाहिला त्यानुसार इच्छुक जे सर्वसाधारणपणे वाहन चालक, सुरक्षा सुरक्षा रक्षक, सुतार म्हणजे कार्पेंटर, नळजोडणी, प्लंबर, कुक, पेंटर असे निवडक तीस कौशल्य प्रकारामध्ये प्रशिक्षण कुशल आणि अकुशल प्रशिक्षणार्थ्यांना जर्मन भाषा शि शिकवण्यात येणार आहे. आणि या प्रशिक्षणाचा राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत जिल्हानिहाय निवडण्यात येणार आहे.
आता यानंतर जर्मन भाषेचे ए वन आणि ए टू प्रमाणपत्र एकूण सात ते आठ महिन्यामध्ये या ठिकाणी प्रशिक्षित करायचं आहे आणि प्रत्येक प्रमाणपत्रासाठी पंचेचाळीस मिनिटाचे अंदाजे एकशे साठ तासिका घेणं अपेक्षित आहे. आणि जर्मन भाषा शिकण्यासाठी या ठिकाणी वेळापत्रक देखील या ठिकाणी दिलेलं आहे. बॅच एक, बॅच दोन, बॅच तीन आणि बॅच चार, बॅच पाच, बॅच सहा अशा प्रकारे दिलेले वेळ वेळेनुसार पण दिलेले आहे. या ठिकाणी याची जी लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, त्या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहू शकता. नंतर या प्रत्येक सत्रामध्ये या ठिकाणी काय करणार आहे, काय शिकवायचं आणि याचं सविस्तर वेळापत्रक दिलं जाईल. आणि अंदाजे एकशे साठ तासिका प्रमाणपत्राचा आवश्यक अभ्यासक्रम प्रत्येक विद्यार्थ्याकडून पूर्ण करून घेणे आवश्यक, म्हणजे लिहिणे, वाचणे, बोलणे, ऐकणे इत्यादी. आता प्रशिक्षित शिक्षकास हे जे प्रशिक्षण वर्ग घेण्यासाठी आहे ते सोमवार ते शुक्रवारमधील कोणत्याही दोन बॅच किंवा शनिवार रविवारच्या एका बॅचचं या ठिकाणी वाटप करण्यात येईल. त्यांना प्रशिक्षण घेताना आणि देताना सुट्ट्या सुद्धा सुट्ट्या कमीत कमी मिळतील याची या ठिकाणी प्रशिक्षकांनी नोंद घ्यायची आहे. सर्व शिक्षण वर्ग जिल्ह्याच्या ठिकाणी असतील, म्हणजे प्रशिक्षण अर्थी शिक्षकांचे व नंतरच्या प्रशिक्षणचे वर्गसुद्धा या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी असणार आहेत. प्रशिक्षण वर्गामध्ये आवश्यक साहित्य, संगणक, projector, screen screen sound system, mic, खडूफळा इत्यादी या ठिकाणी पुरवण्यात येणार आहे. प्रशिक्षणार्थी शिक्षकांना नंतर प्रशिक्षण देताना सुद्धा आवश्यक साहित्य या ठिकाणी निवडलेले पाठ्यपुस्तक पुरवण्यात येतील. प्रशिक्षणार्थी शिक्षकांना संपूर्ण अभ्यासक्रम कोर्स कसा शिकवायचा याचेही प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येईल, जे बंधनकारक असणार. अध्यापकाच्या संपूर्ण कामकाजावर संनियंत्रण या ठिकाणी ठेवण्यात येणार. आवश्यक त्या सूचना देणे आणि त्याचे अनुपालन करणं सगळ्यांना या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. आता हे प्रशिक्षण पूर्णच झाल्यानंतर आदेशाप्रमाणे प्रशिक्षण वर्ग ऑनलाईन किंवा ऑफलाईन घेणं आपल्याला या ठिकाणी बंधनकारक राहणार आहे. तसंच सदरील प्रशिक्षणमध्येच समाधानकारक कारणाशिवाय जर सोडून दिलं तर प्रशिक्षणाकडे दुर्लक्ष केलं तर त्याचा काही संपूर्ण खर्च आहे तो वसूल करण्यात येईल किंवा शिस्तभंगाची कारवाईसुद्धा करण्यात येईल. त्यानंतर प्रत्येक प्रशिक्षणार्थी वैयक्तिक लक्ष देणं, प्रत्येक पंधरवाड्यातील परीक्षेत त्याचा दिसून आलेल्या उणीवा पुढील पंधरवाड्यात परीक्षेपर्यंत या ठिकाणी जे आहे ते समाधानकारकपणे दूर करणं हे सर्व प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थी व त्या स्तरासाठी परीक्षा उत्तीर्ण होण्यास सक्षम करणे ही सगळं प्रशिक्षक जबाबदारी असेल. हे संपूर्ण प्रशिक्षण जे मोफत असणार आहे. आता हे जे प्रशिक्षण घेण्यासाठी कोणताही अतिरिक्त मोबदला भेटणार नाही. आपण जेव्हा प्रशिक्षण पूर्ण करणार आहे त्या प्रशिक्षण पूर्ण देण्यास सुरुवात करणार त्यावेळी कोणत्याही अतिरिक्त मोबदला देणार नाही, म्हणजे कोणत्याही प्रकारचं मानधन भेटणार नाही या ठिकाणी. तसेच आस्थापनाविषयी कोणत्याही नियमात बदल होणार नाही. उप वर जे उप उल्लेखित केलेले आहे ते आयोजित करावयाच्या जर्मन भाषा प्रशिक्षण वर्गासाठी शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे नियमित शिक्षक व ज्यांना जर्मन भाषा बी टू परीक्षेच्या स्तरापर्यंत शिकून व नंतर सध्या नियुक्त जिल्ह्याच्या ठिकाणी जर्मन भाषा शिकवण्याचे वर्ग घेण्याचे तर अशा शिक्षकांनी या ठिकाणी अर्ज भरायचा आणि ती त्याची लिंक या ठिकाणी दी आहे. याची लिंक आपल्याला साधारणतः या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये भेटून जाईल आणि त्यासाठी ती लिंक भरताना कसा फॉर्म भरायचा त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहू. आता लिंकवर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकतो जर्मन भाषा शिकण्याची आवड असणाऱ्या व सध्या नियुक्तीच्या जिल्ह्यात जर्मन भाषा शिकवण्याचे शालेय कौश शालेय शिक्षण विभागामार्फत आयोजित वर्ग घेण्यास इच्छुक असणारे आणि या ठिकाणी हा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना या इंग्रजीमध्येच या ठिकाणी भरायचा आहे. यानंतर आहे सर्वात प्रथम आपलं नाव आहे, स्वतःचं नाव, आडनाव, पती या ठिकाणी इंग्लिशमध्येच भरायचे आहे. नंतर मेल फिमेल, आपली जन्मतारीख आहे या ठिकाणी, मोबाईल नंबर जो व्हॉट्सअप आपण यूज असेल तो, ईमेल I D जो सध्या चालू असेल तो, एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे आपलं, सध्या तुम्ही ज्या शाळेत का कार्यरत आहात त्या शाळेचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. सध्या तुम्ही ज्या शाळेत कार्यरत आहात त्या शाळेचं युडायस नंबर लिहायचा आहे. त्यानंतर सध्या तुम्ही ज्या शाळेत कार्यरत आहात तेथील गावाचं नाव, सध्या तुम्ही ज्या शाळेत कार्यरत आहात तेथील तालुक्याचं नाव, सध्या तुम्ही ज्या शाळेत कार्यरत आहात तेथील जिल्ह्याचं नाव, यापूर्वी तुम्ही जर्मन भाषेचं प्रशिक्षण घेतले आहे का, असल्यास त्या ठिकाणी याचा तपशील नमूद करावा. नंतर जर्मन भाषेचे प्रशिक्षण सध्या तुम्ही घेत आहात का, असल्यास त्याचा तपशील नमूद करावा. आणि नंतर शेवटी दिले प्रशिक्षक होण्यासाठी शासनाकडून तुम्हाला जे प्रशिक्षण दिले जाणार ते घेण्यासाठी वेळेचे खाल एक या ठिकाणी चार पर्याय देण्यात आले. यापैकी आपण कोणता किंवा कोणते पर्याय निवडू शकतो, एकापेक्षा अधिक पर्याय या ठिकाणी निवडू शकतो. आठवड्यातील पाच दिवस दररोज एक तास, नंतर आठवड्यातून तीन म्हणजेच एक आड एक दिवस याप्रमाणे प्रतिदिन दीड तास, आठवड्यातील प्रत्येक शनिवार व रविवार प्रत्येकी अडीच तास, आठवड्यातील पाच ते सहा दिवस दररोज पूर्ण वेळ. अशा प्रकारचा हा एक गुगल फॉर्म आहे. याच्यामध्ये जे जर्मन भाषा शिकण्याची आवड असणाऱ्या शिक्षकांनी या ठिकाणी आपण आपली जी काही नवीन भाषा शिकण्याची संधी भेटते त्या संधीचा फायदा घेऊ शकता. आणि अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.